मिळमिळीत जेवणाला झणझणीत चव आणणारा मिरचीचा ठेचा अगदी लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनाच आवडणारा, परंतु बऱ्याच जण हा बनवत असताना एक चूक करतात. तर अशा महत्त्वाच्या टिप्स शिवाय अगदी परफेक्ट प्रमाणासहित हा मिरचीचा ठेचा कसा बनवायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कविता पाटील रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता पाहूया हा झणझणीत मिरचीचा ठेचा कसा बनवायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे तुमचा ठेचा अजिबात बिघडणार नाहीये. तर या ठिकाणी साधारण मूठभर आपण हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर ह्या 100 ग्रॅम मिरच्या आहेत. या स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडानं स्वच्छ पुसून किंवा कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि याचे आता छोटे छोटे दोन दोन भाग करायचे आहेत. तर ही मिरची आपल्या आवडीनुसार कमी तिखट किंवा मध्यम तिखट घ्यायची आहे. आता ही आपण साईडला ठेवून द्यायची आहे. आता सर्वात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे हा ठेचा बनवण्यासाठी नेहमी लोखंडाचीच कढई किंवा लोखंडाचाच तवा वापरायचा आहे, कारण यामुळं हा खर्डा जो आहे, जो ठेचा आहे तो अतिशय चवदार कढई ठेवायची आहे.
काही गॅसवरती बनतो.
यामध्ये एक अर्धा कप आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर हे 50 ग्रॅम शेंगदाणे आहेत. अगदी खरपूस होईपर्यंत आता हे भाजून घ्यायचे आहेत. अगदी सहज कोणीही बनवेल इतका टेस्टी आपण ठेचा पाहणार आहोत. अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर यानंतरची अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे या मिरच्या भाजत असताना सर्वजण एक चूक करतात की सुरुवातीलाच तेल टाकतात आणि नंतर तेलामध्ये या मिरच्या भाजून घेतात. तर जर आपल्याला खर्डा किंवा हा ठेचा जर टिकून राहायचा असेल, अतिशय टेस्टी चवदार बनवायचा असेल तर सुरुवातीला तेल न घालता अगदी बिना तेलाचेच या मिरचीला डाग पडेपर्यंत आपण या मिरच्या तशाच कोरड्या भाजून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता या मिरच्यांना आता थोडे थोडे डाग पडलेले आहेत आणि अशा स्टेजला आता यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून तेल वापरायचं आहे आणि पुन्हा या तेलामध्ये आपण आणखी 2 मिनिटं या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या आधी भाजून घेऊन नंतर तेल टाकल्यामुळे या ठिकाणी पाहू शकता लगेच आपल्या आता एका मिनिटात या मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण लसूण टाकायचा आहे. यामध्ये मिरच्या चांगल्या भाजल्यानंतरच लसूण टाकायचा आहे, कारण यानंतरची महत्त्वाची टीप म्हणजे लसूण जास्त भाजायचा नाही.
आणि लसणाचं प्रमाण हे आपण आवडीनुसार आपल्या घ्यायचं आहे. या ठिकाणी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त चरचरीत लसूण आवडत नसेल तर तुम्ही लसणाचं प्रमाण कमी करू शकता, परंतु जास्त लसूण या ठेच्यामध्ये असला म्हणजे ठेचा अतिशय चवदार आणि झणझणीत होतो. आता लसूण घातल्यानंतर जास्त वेळ आपण या मिरच्या भाजत बसायचं नाही, अगदी अर्धा मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून जिरे टाकायचे आहेत आणि 1 टेबलस्पून हे खडे मीठ, मोठं मीठ टाकायचं आहे. तुम्ही बारीक मीठ वापरलं तरी सुद्धा चालेल, परंतु खडे मीठ टाकलं म्हणजे नंतर आपल्याला बारीक करताना हा खरडा अडचण येत नाही, अगदी सहज बारीक होतो. आता 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. आणि आता या ठिकाणी तुम्ही गॅस बंद करायचा आहे किंवा एकदम बारीक गॅस ठेवला तरी चालेल. आणि अगदी आपल्याकडे जी दगडी मुसळी असते किंवा लोखंडाची जरी मुसळी असेल तर त्याने अगदी गरम असतानाच हा ठेचा असा ठेचायचा आहे. ठेचा म्हटलं की तो ठेचूनच करायचा तरच त्याला टेस्ट येते. बरेच जण हा मिक्सरला लावतात, तर अजिबात मिक्सरला लावायचा नाही, त्याची टेस्ट वेगळी येते. आणि हा गरम असतानाच असं ठेचल्यामुळं अगदी सहज अगदी एका मिनिटामध्ये पाहू शकता आपला हा ठेचा छान ठेचला गेलेला आहे. अजून आपण यामध्ये काही घटक ॲड करणार आहोत. जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत ते सुद्धा खलबत्त्यामध्ये असे ठेचूनच घालायचे आहेत, मिक्सरला बारीक करायचे नाही, कारण आपल्याला अशी याची जाडसर भरड लागणार आहे. आणि आता ही यामध्ये मिक्स करायची आहे. तर ही सुद्धा चूक बरेच जण करत असतात की शेंगदाणे सुरुवातीलाच तेलामध्ये भाजत असतात, तर असं न भाजता हे नंतर शेंगदाणे आपण टाकायचे आहेत आणि पुन्हा गॅस हा चालू करायचा आहे जर बंद केला असेल तर. आणि पुन्हा अगदी 2 ते 3 मिनिटं हा खरडा आपण छान असा परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत याच्यातील पाण्याचा जो काही अंश आहे तो पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत हा असा परतवायचा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आपला ठेचा एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपण लिंबाचा रस 1 टेबलस्पून किंवा अर्धा लिंबू वापरायचा आहे. परंतु या ठिकाणी सर्वांनी अगदी महत्त्वाची टिप्स लक्षात घ्या की गरम असताना यामध्ये लिंबू पिळायचा नाही, तर या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच लिंबू पिळायचा आहे, नाहीतर तुमचा जो ठेचा खरडा आहे हा थोडासा कडवट लागेल. यामुळं अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळून घेतल्यामुळे सुद्धा आपला खरडा जो आहे हा एकदम हिरवागार आणि चांगला फ्रेश राहतो.
तर आपण खूप साऱ्या अशा महत्त्वाच्या टिप्ससहित अशा प्रकारे खर्डा नक्की बनवून पहा. बरेच जण यामध्ये खोबरे घालतात, तीळ घालतात, कोथिंबीर घालतात, परंतु यामुळं अस्सल खरड्याची जी चव आहे ती भेटत नाही. यामुळं नक्की असा माझ्या पद्धतीने एकदा खरडा बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.